Audio Jungle. Audio Jungle.
हा केली केली मी चालू केली मी चालू केली
हे बघ गळ्यातलं घे माझ्या माझ्या गळ्यातलं घे माझ्या गळ्यातलं घे माझ्या गळ्यातलं घे माझ्या गळ्यातलं गळ्यातलं तोडलं माझ्या आणि मला म्हणजे कानातलं घे अजून कुठं काय आहे सांग आणि कोण नाही मला बाथरूम मध्ये गेले अ, फास देते फास त्याने फास देते मला माझं नरड दाबी
जायचं नाही कुठं इथं बस इथं बस या या इकडे
अरे दादा आले सगळं जाऊन शांत व्हा, शांत व्हा.
ती माझ्या गळ्यातलं घ्या बाबा
शांत हो, शांत हो.
शांत व्हा शांत व्हा आजी शांत
शांत व्हा, शांत व्हा, आजी आजी शांत
ठीक आहे पाणी घे पाणी घे शांत हो.
व्हा शांत व्हा शांत व्हा पाणी घे
मा- माझ्या गळ्यातलं
शांत शांत व्हा, शांत व्हा.
हे बघ.
ए तिथं बस खाली
शांत व्हा.
हाय गळ्यातलं
ए पोलिसांना फोन कर आणि लवकर वरती या
शांत व्हा. कोण राहते तुमच्यावर कोण येते तुमच्या
बर कोणाला तरी सांग करायला चोर आहे चोर
कोण नाही
माझ्या गळ्यातलं घे बाबा हा, सोने सोने
हा हा का काय काय ठेवले तिथं ते सगळे आणले
काय नाही सांग त्यांना.
माझ्या गळ्यातलं घे
लेडीज एकशे बारा नंबर आहे ना नाही नाही शंभर म्हणजे आपण
शंभर
तू इथे राहते का ती ही हा?
कोण नाही नाही बाहेर नाही दिसते कोणतरी बाहेर नाही दिसतो कोणतरी
हे बघ की तिकडे काय आलं चोर आहे हॅलो
मी गळ्यातलं देते पण मला माझी मजबुरी प्लीज
बाकी बाकी
मला म्हणते आराडलं पाहिजे
कुठं आले इथून
हॅलो
मग तुम्ही दार कुठून
आले का
आराडलं
उघडलं
नाही नाही कुठं इकडे आले असेल
पाहिजे अरे बाळा गाय गाय जागो वाढवले हे बाहेर झाले म्हणून वराडले अरे मला
दार कुठून उघडलं
मी गळ्यातलं देते पण मला काही देऊ नका
मग त्या ती आले ती आले कुठून ती आले
गळ्यातलं घ्या माझ्या
हॅलो
आ- आले कुठून ती तू आली कुठून
दरवाजाने आली तर बाळा जाऊ नको बस इथं तू
इथं बस
प्लीज दादा
इथं बस नाही जाऊन देणार तुला कोणी तिथं
दादा प्लीज.
अरे तिला
भरपूर लोक आहेत कोणी जाऊन देणार नाही बस तिथं
खाली बस खाली बस
तिला करा ना काहीतरी
अरे आली कुठून ती
अगं दरवाज्यात आले असेल काय घेतलंय
हॅलो
नाही गळ्यातलं हे
इकडे असेल.
हॅलो
मागत होती आणि अजून
ती आजी कधी
म्हाळुंग्यात आहे ना राम मंदिरापाशी अं, गाडी पडत नाही ना चोर एक एका वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे.
कुठं काय म्हणजे सांग मला म्हणजे कुठं काय आहे सांग आणि हे काढून दे
वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे एका लेडीजनी म्हाळुंगे राम मंदिराच्या इथे पिनकोड एक एक्केचाळीस दहा पंचेचाळीस
आणि माझं नरड झाली ती माझं नरड पाहिजे ती
कोण आहे ही पोर
वृद्ध महिलेवरती
अगं मला
हा
आणि वृद्ध
वाटलं कोणाने केला
खाना किती तिला
महिलेवर वृद्ध महिलेवरती हल्ला केला सोनं वगैरे त्यांच्या
थांबा थांबा पोलिसांना बोलाव नका काय कुणी नका काय करू, कुणी नका काय करू
नसते आले तर जीव घेतला असं व्हायला एक कुत्रे
घरात घुसून
ए, थांबा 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 काय नाव करू काय ना करू
हा लाज वाटते का
मा-
काय नाव करू
तुला तुझ्या आईसारखी ती
माळू म्हाळुंगे म्हाळुंगे राम मंदिरापासून
अहो मारू नका मारू नका मारू नका मारू नका मारू नका मारू नका मार अहो आई मारू नका मारू नका
तिला मारते का एकटी तू बघून तिला कुणी नाही का काय हा
म्हाळुंगे राम मंदिरापासून
मारू नका पोलिसांना बोलावले मारू नका
हा
लेडीज आहे
मारू नका.
संडासामध्ये फोन टाकला माझा.
नाही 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 होय काय भावाने मारते काय तिला
हो आई ते व्यवस्थित आहेत आम्ही इथे लवकर
एकटीच राहतात का त्या?
जवळजवळ साठच्या पुढे साठ सत्तर.
हा मार.